अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व जनतेस शुभेच्छा. आज सव्वीस जानेवारी पंचाहत्तरवा प्रजासत्ताक दिवस सबंध भारतभर अगदी हर्ष उल्हासात साजरा होत असून महानगरपालिका सिडको नवीन नांदेड येथे सहाय्यक आयुक्त प्रशासक श्री संभाजी माधवराव काष्टेवाड यांच्या हस्ते सकाळी ठीक सात वाजता प्रजासत्ताक दिनानिमित्त तिरंगा ध्वजा सलामी देऊन ध्वजारोहण करण्यात आले. तर नवीन नांदेड येथील सिडको कार्यालय येथे पंचाहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रशासक श्री जी आर साटोटे यांच्या हस्ते सकाळी साडेसात वाजता प्रजासत्ताक दिनानिमित्त तिरंगा ध्वजा सलामी देऊन ध्वजारोहण करण्यात आले.
मी संभाजी माधवराव काष्टेवाड, क्षेत्रीय अधिकारी, नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका नांदेड. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व तसेच उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि नागरिकांना पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी गजानन रामकृष्ण साटोटे, सिडको प्रशासक, नांदेडवासियांना आज प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. सर्व नागरिकांना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.